भाग दोन, अक्कलकोटमध्ये प्रवेश आणि लोकांचा विरोध. जय जय स्वामी समर्थ. ऐका हो माझ्या स्वामींची लीला. अक्कलकोटमध्ये त्यांचा प्रवेश कसा झाला ते मी तुम्हाला सांगतो. अक्कलकोट नगरीत आगमन. आपले स्वामी अख्खा भारत भ्रमंती करून चैत्र शुद्ध द्वितीयेला म्हणजे शके सतराशे सत्याहत्तर म्हणजे इंग्रजी साल अठराशे सत्तावन्नमध्ये अक्कलकोटच्या पवित्र भूमीवर आले. त्यांनी काय केलं? तिथे एका मोठ्या वडाच्या झाडाखाली आपलं आसन मांडलं आणि तिथूनच अक्कलकोट हेच त्यांचं स्थायी निवासस्थान बनलं. पहिले स्वरूप आणि दिगंबर अवस्था. जेव्हा ते पहिल्यांदा आले ना, तेव्हा त्यांचं रूप कसं होतं माहीत आहे? अतिशय तेजस्वी, डोळे बघवले जात नव्हते. पण ते दिगंबर अवस्थेत होते. अंगावर वस्त्र नव्हते. त्यांचे मोठे मोठे केस, दाढी वाढलेली आणि अंगाला राख फासलेली. हे रूप पाहून लोकांना ते काही सामान्य साधू वाटले नाहीत. अनेकांना ते पाहून थोडं अस्वस्थ वाटलं. स्थानिकांचा तीव्र विरोध. याचमुळे सुरुवातीला अक्कलकोटच्या लोकांनी महाराजांना खूप विरोध केला. त्यांची ती दिगंबर अवस्था आणि कधीकधी ते कठोर शिवीगाळयुक्त भाषेत बोलायचे, त्यामुळे लोक त्यांना वेडसर किंवा भोंदू समजत होते. लोकांनी अक्षरशः त्यांना शहरातून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. त्यांना दगडं मारली, खूप त्रास दिला. स्वामींनी हे सगळं शांतपणे सहन केलं. चौपदार घराण्याची निष्ठा. पण म्हणतात ना, जिथे विरोध असतो तिथे श्रद्धा पण असतेच. याच विरोधाच्या वादळात चौपदार नावाच्या एका कुटुंबाने मात्र स्वामींमध्ये ईश्वरी अंश ओळखला. भिकूजी चौपदार आणि त्यांच्या घरच्यांनी अत्यंत निष्ठेने आणि श्रद्धेने स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. त्यांना अन्नपाणी दिलं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. खरं सांगायचं तर ही सेवाच स्वामींच्या अक्कलकोटमधील वास्तव्याचा आधारस्तंभ ठरली हो. चौपदार वाड्यातील लीला. त्यांच्या सुरुवातीच्या काळात चौपदार यांच्या वाड्यातच स्वामींचं वास्तव्य अधिक होतं आणि तिथेच त्या वाड्यातच स्वामींनी अनेक छोट्या मोठ्या लीला केल्या. या लीलांतूनच लोकांना त्यांच्या योगसामर्थ्याची प्रचिती आली. हा चौपदार वाडाच पुढे अनेक वर्षे भक्तांसाठी स्वामींच्या दर्शनाचं मुख्य स्थान बनला. जय जय स्वामी समर्थ.